दिनांक चौदा, पंधरा आणि सोळा या दरम्यान एकविरा देवी गडाची यात्रा हा मुख्य दिवस आहे. दिनांक चौदा रोजी अ, अ, देवघरला अ, माहेरघरी येणार आहे तर पालखी. दिनांक पंधरा दिव या दिवशी मुख्य दिवस आहे आणि र- पहाटे पहाटे तेलवणाचा कार्यक्रम असतो आणि त्याच्यानंतर अ, भाविक घरी जातात. अशा प्रकारची रूपरेषा आहे. त्याकरिता प्रशासनाने अ, अ, कार्ला ते अ, कार्ला जो मुख्य जुना हायवेपासून पायथा मंदिर इथपर्यंत जड वाहनांना आम्ही वाहतूक बंदी केलेली आहे दिनांक चौदा ते सोळापर्यंत. तर कोणतीही जड वाहनं आतमध्ये येणार नाही याची भाविकांनी दक्षता घ्यावी, त्यांची गैरसोय होऊ नये त्याप्रमाणे आपण येण्याबद्दल ये- येण्याकरिता आपण तशी व्यवस्था करावी, छोट्या गाड्या किंवा करावं. तसंच दि दिनांक चौदा रोजी रात्री चौदा रोजी रात्री ते दिनांक पंधरा रोजी रात्री ह्या दिवशी जुना मुंबई पुणे वाहतुकीवर अवजड वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे. ह्या वेळेमध्ये म्हणजे चौदाला रात्री बारा ऑनवर्ड्स ते पंधराला रात्री जु जुनी जी वा जड वाहनं आहेत ती वडगाव ते वडगाववरून जी लोणावळ्याला येणार आहेत ती एक्सप्रेस हायवेने जातील, सिटीमधून जी येणार आहे लोणावळा सिटीतून ती एक्सप्रेस हायवे मार्गे जातील. अशा प्रकारची या प्रकारच्या आदेश कलेक्टर साहेबांतर्फे प्राप्त झाले. तसेच एकशे चव्वेचाळीसच्या ऑर्डर या पारित झालेल्या आहे. एकशे चव्वेचाळीसच्या ऑर्डरमध्ये गडावरती फटाके वाजू नये, गडावरती डी जे वाजू नये, पशुपक्ष्यांचा बळी देऊ नये किंवा मोठ्या मोठ्यात बँड वगैरे याला बंदी केलेली आहे. या बा बाबतचे आदेश प्रशासनाने पारित केलेले आहेत. तरी भाविकांनी, जे येणारे भाविक आहेत त्यांनी याची दक्षता घ्यावी, जेणेकरून त्यांना कायद्याच्या कारवाईला सामोरं जायला जावं लागणार नाही. तसेच पोलीस मदत केंद्र आपण ग्रीनफील्ड चौक येथे उभारलेलं आहे. काहीही मदत लागल्यास तिथे ग्रीनफील्डच्या इथे पोलीस मदत केंद्र आहे. तसंच आपण पी ए सिस्टीम जागोजागी लावलेल्या आहेत, जेणेकरून लो भाविकांना मार्गदर्शन होईल की बाबा जिथे राहुट्या लावलेल्या आहेत की बाबा कसं एक्झिट आहे. आता पार्किंग जर हेवी आपण नाही केली तर आपण पार्किंग कुठे केलेली आहे, तर हे अग्रसेन भवन म्हणून आहे, तिथे एक मोठं ग्राउंड आहे, ओपन ग्राउंड, तिथे आपण पार्किंगची व्यवस्था केली आहे. दुर्गा परमेश्वरीच्या इथे आपण केलेली आहे, लाजवंती आहे, अशा आपण पर्यायी व्यवस्था दिली आहे. भाविकांनी तिथे वाहनं पार्क कराव्यात. तसंच पंधरा आणि सोळा याबाबत स्टे एक्साईजमार्फत मद्यविक्रीचे बंदीचे आदेश प्राप्त झालेले आहेत, तर याची सर्व भाविकांनी लक्षात घ्यावं आहे. अजून.